नमस्कार मंडळी, मी kokankar santosh आणि स्वागत करतो तुमचं या आजच्या व्हिडिओमध्ये. तर गणपतीनिमित्त मी आलो आहे गावी आणि आता जरा फेरफटका मारायला चाललेलो आहे. तर माझ्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला थोड्या काही गोष्टी बघायला मिळतील आमच्या गावच्या. तर या आपण फेरफटकाचा प्रवास चालू करूया. तर आता मी प्रवास चालू केला आहे. प्रवास म्हणजे आमच्या घरातून निघालो आहे. ते आमच्या घराचा पाठचा भाग आहे. अशी आमची पायवाट आहे, थोडंसं गवत आहे. पूर्वी कसं लोकं गवत काढायची, शेती करायची, त्याच्यामुळे ह्या जागा पूर्णपणे मोकळ्या असायच्या. पण आता कसं लोकांनी शेती टाकले, त्याच्यामुळे काय झालं, आता लोकं ही गवत किंवा असं काढत नाहीत. पण ज्यांची काय जनावरं म्हणजे ज्यांचे गाई बैलं का आहेत ते लोकं गवत काढतात आणि त्याच्यामुळे काय होतं, हा जो भाग आहे हा म्हणजे गवत काढून स्वच्छ राहतो. हे बघा, हे सगळं आमचं पाठीमागे हा भाग आहे. हे बघा, पूर्वी ही वाट पूर्ण मोकळी होती आणि हे सगळं जे दिसतं तुम्हाला आता झाडझुडपं, ही झाडझुडपं ते नव्हती, ते लोकं शेती करायची. म्हणजे आमची वाडीतलीच आमचेच भाऊबंध आहेत, भाऊबंद लोकं जे आहेत ते लोकं इथे शेती करायचे. पण आता लोकांनी शेती पूर्णपणे बंदच केली ह्या भागामध्ये. आणि हे बघा, तुम्हाला एक जागा दाखवतो. ही जागा, हे जे समोर तुम्हाला जागा दिसते ना, हे इथे आमच्या वाडीची होळी असते. होळी शिमग्याला आमच्या जे वाडीची आम्ही होळी जे लावतो ती समोर इथे असते. आता पावसामुळे इथे गवत वाढलं आहे, पण नंतर जेव्हा होळी किंवा नंतर काही दिवस दिवाळीच्या नंतर हे गवत पूर्ण सुकतं. आणि इथं पण एकेकाळी आम्ही ते संध्याकाळची जेव्हा होळी असताना इथे कबड्डी खेळायचो. माझ्या आठवणीनुसार तेव्हा आम्ही इथे कबड्डी खेळायचो, खूप मजा यायची. हां, इथे आम्ही कबड्डी खेळायचो. बघ, हा पूर्ण परिसर आहे. आता ही बघा, हे ना ही जुनी होली आहे. चला या पुढे पुढे जाऊ आपण. पूर्वीच्या पायवाटा गवत काढल्यामुळे पुरं मोकळ्या असायच्या, पण आता लोकांची रहदारी रोडनीच असते, मधल्या तिथून कमी असल्यामुळे लोकांची रहदारी कमीच आहे. जायला आपण पहिले वाट शोधूया, वाट कशा इथून आहे की नाही. मी पण इथे या वाटेनं बऱ्याच वर्षांनी आलो आहे.
थोडंसं झाड झुडपं पण आहे इथे. हे बघा, पॅक आहे. हे बघा कशा वाट आहेत, अशी वाट असते बाबा कोकणामध्ये. आता हा पूर्वा हा हा मी हरला म्हणतो, हरला हा बघा, म्हणजे जे पावसाचे जे पाणी असतं भागातून खाली उतरतं पूर्णपणे, हा मी हरला म्हणतो. हे बघा अशी वाट आहे. असा आपल्या कोकणातला निसर्ग असतो बघा, खूप सुंदर असतं. चारी बाजूला झाडं झाडं आणि समोर तुम्हाला दिसते ही वाडी, ही आमच्या गावातली टेरेकर वाडी. हा पूर्णपणे कुणबी समाज आहे इकडे. समोरच्या बाजूस घर तुम्हाला ती आणि संपूर्ण ती टेरेकर वाडी आहे आमची. पूर्वी घरं घरं कमी होती, पण आता जशी कुटुंब वाढत चालली ती घरंही वाढत चालली. पण एक मात्र आहे, पूर्वी जी जी घरं कमी होती, म्हणजे बोलायचं तात्पर्य एवढंच, पूर्वी घरं कमी होती पण जो लोकांचा म्हणजे जो ते हे असायचं ते आता कमी झालं आहे. आणि आता कसं घरं वाढली पण जे पूर्वीची जी मजा कमी निघून गेलेली आहे. तर त्या बघा आपल्या जायचं समोर जे घर आहे ना, त्या घरात जायचं आहे. बघा परिसर बघा कसा दिसतो तो, ही आपली वाट. आणखीन हा जो एरिया आहे आम्ही याला कुंभारमळ असं म्हणतो. ते समोर एक आंब्याचं झाड असं कलम दिसतं मोठं. आता आपल्या समोर जायचं आहे, समोरच्या घरात आपल्याला जायचं आहे. हे बघा, हे समोरचं घर ना, त्या घरात जायचं आपल्याला. वाट हा हरला, मगाशी पाहत तो पण हरला आणि हा पण हरला. त्याला हरला म्हणतो. पावसात जेव्हा जास्त पाणी येतं तिथून सगळं येतं असं. आणि अशी पायवाट आपली. हा हे बघा घर. ओ घरात कोण आहे काय? यो. तर आता आपण आलोय रंजनाच्या घरी, आपले भातडे. हा बघा त्यांचा गणपती, असं सुंदर मकर आहे बघा, छोटं पण एकदम सुंदर आहे, सुबक मकर एकदम आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे संदेश भातडे, हे पण आमच्याच वाडीच्या साईडलाच घर आहे. हे बघा, त्यांचं पण सुंदरसं मकर आहे आणि सुंदरशी गणपतीची मूर्ती. हा बघा भातडे यांच्या घराच्या बाजूचा परिसर मस्त बघा, भाताची शेती आहे, सुंदर परिसर बघा. हे बघा माझ्या पाठीमागे बघा, मस्त भात लावलेला आहे आणि समोर रोड आहे आणि झाडं बघा कशी असतात, तर शांत वाटतं, निवांत आहे इकडे. ही बघा का मस्त बी झाड आहे बघा, फुलाची झाडं.
तिलाशी फुलं बोल.
आता थोडंसं पुढे जातोय पुढच्या वाडीत जरा. गणपतीत फिरायची मजाच वेगळी असते ना, पण पूर्वी मजा आणखीन होती, आता थोडीशी मजा कमी झाली. हा बघा हा पर्या, आम्ही याला आमच्या गावात पर्या म्हणतो. हा बघा, काही लोक वहाल म्हणतात, काही लोक पर्या म्हणतात, पण आमच्याकडे पर्या म्हणतात. तर असा पाय बी धुवून असं मस्तपैकी कसा तरी उडी मारून पर्या पार केला, या वाटून चाललो बघा. हे बघा, ही आमच्या गावातील तेरेकरवाडी बघा, मस्त सुंदर भाताची शेती आहे बघा, हिरवीगार. आणि हे बघा पाठीमागे सगळ्या नारळाची झाडं आहेत, बऱ्यापैकी आहे बघा, कसं दिसतं बघा सगळं मस्त सुंदर असा आपला गावचा परिसर आहे बघा. आता पुढच्या घरात जाऊया. तर मित्रांनो चला आता आपण परत चाललो आहे घरी. पुढच्या वाडीत एक दोन घरं होती, पाया पडलो जरा, काय आपली जुनी लोकं भेटली, खूप बरं वाटलं. तर आपण परत आता घरी जातो आपल्या. पण कोकणामध्ये गणपती उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि जी मजा असते कोकणातल्या गणपतीची काही एकदम जगावेगळीच असते हो. बघा मागाशी आला पर्या, आता हा पर्या परत पार करतो मी, असा वरनं आलाय. बघा.
तर मंडळी, मी माझा हा व्हिडिओ आता इथंच थांबवतो आहे. तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि काय जर तुम्हाला काय सजेशन द्यायचे असतील या व्हिडिओसाठी किंवा आणखी माझ्या काय व्हिडिओसाठी, तर नक्की आवर्जून द्या. आणि परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. चला, बाय बाय.